नमस्कार मंडळी, मी अर्चना. मी पुन्हा एकदा एक नवीन ब्लॉग घेऊन येत आहे. आज मी आमचे शेत आणि आमचा आजूबाजूचा परिसर दाखवणार आहे. हे आमचे शेत आणि ही आहेत आळूची पाने, जिचे आपण आळूचे वडे म्हणून बनवतो. ते शेतामध्ये अशा पद्धतीने उगवतात.
आजी, हो आजी, हाय, बरं आहे ना?
बघा ना, गावाकडचे किती सुंदर जीवन असते. हा आमचा आजूबाजूचा परिसर. आता मी तुम्हाला भात शेती कशी केली जाते ते दाखवणार आहे. हा ऊस आहे. ही आहेत पेरूची झाडं. अजून खूप छोटे छोटे आहेत पेरू,
कुठे पेरू तर दाखव, पेरू लागलाय म्हणतो मी. छोटे छोटे पेरू.
तेही मी तुम्हाला आज दाखवणार आहे. गावाकडे सगळ्या पद्धतीचे झाडे बघायला मिळतात. आणि ही गाय बघा ना, किती छान शेतामध्ये चारा खात आहे. गावाकडे गायी अशा मोकळ्या सोडल्या जातात. चला आपण भात शेती बघायला जाऊया. हाय डॉगी. ही बघा विहीर, यामध्ये पाणी साठवले जाते.
ही बघा भात शेती आहे. दोन दिवसापूर्वीच यामध्ये लागवड केली आहे भाताची.
हम्म. चल.
भात हे पीक अशा गाळामध्ये तयार होतं, पण त्याची निगाही खूप राखावी लागते. त्यावरती चिमण्या बसतात आणि ते दाणे खाल्ले जातात, त्यामुळे त्यांच्यावरती खूप लक्ष ठेवायला लागते.
थांब थांब.
आता आपण त्या चिमण्यांना हुसकूया.
हम्म.
माझा ब्लॉग आवडला असेल तर शेअर, लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. Bye bye.